Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
My game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. आता इकडे पहा, तुमच्यासमोर मी काय मांडलेलं आहे. इथे बघा मी काय बनवलेलं आहे. हा दिसतोय one minus one is equal to seven. बरोबर आहे का रे हे?
हो.
हो, वन मधून वन गेल्यावर सेवन राहतात नाही ना, म्हणजे हे चुकीचं बनवलेलं आहे आणि तुम्हाला हे बरोबर करायचं आहे समीकरण. ओके, त्यासाठी तुम्हाला मिळणार आहे एक चान्स. कोणती पण एक स्टिक हलवायची आणि मला बरोबर उत्तर आणून द्यायचं. समजलं?
हो.
कळालं? हे समीकरण चुकीचं आहे पण तुम्हाला मात्र ते बरोबर करायचं आहे. ओके, चला सरस्वतीपासून सुरुवात करूया. सरस्वती बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, एक स्टिक हलव बाळा. चला सरस्वतीने एक स्टिक उचललेली आहे, बघूया जमतंय का तिला. एकच चान्स आहे सरस्वती तुला. एक स्टिक कुठे ठेवणार आहेस ती तू हातात घेतलेली? ओके, चला बघा सरस्वती किती हुशार आहे, तिने झिरो करण्याचा प्रयत्न केला याला, आहे ना सरस्वती? पण बनलं का? इकडं मग काय नंबर तयार झाला?
One one.
Eleven तयार झालं की नाही? अकरा. अकरा बरोबर शून्य आलं का रे बरोबर? नाही. ओके, काही हरकत नाही सरस्वती, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. किरण बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, बघूया आता किरणचं काय डोकं चालतंय. चला किरणनी एक स्टिक उचललेली आहे, बघूया ती कुठे ठेवतीये. ओके, चला किरणनी ठेवलेलं आहे. बघा आता काय तयार झालं माहिती का? One minus one plus seven. हे पण समीकरण आहे का बरोबर?
नाही.
नाही. ठीक आहे, चला काही हरकत नाही किरण, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. चला यानंतर आपण चान्स देऊया आर्यनला. आर्यन ये बेटा, ही स्टिक व्यवस्थित ठेवते मी. बघ वन मायनस वन, आपल्याला माहिती एक मधून एक गेल्यावरती उत्तर किती येतं? शून्य, आहे की नाही? पण हे बरोबर आहे का मग?
नाही.
वन मायनस वन इथे मी तर सेवन लिहिले, असं कधी होतं का?
नाही.
नाही. मग आपल्याला हे समीकरण बरोबर करायचं आहे. ओके आर्यन, ओके, एक चान्स आहे तुझ्याकडे बाळा. बघूया आर्यनला जमतंय का.
चला, आर्यननी पण शून्य बनवण्याचाच आर्यनचा प्रयत्न होता आहे ना आर्यन? बघा इकडं काय झालंय, इकडं वजा एक आणि इकडं तर काय झिरो पण तयार नाही झाला आहे ना, इनकम्प्लीटच राहिला ना आर्यन. चला ओके, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, चला बघूया समृद्धीला जमतंय का. चला समृद्धीने एक स्टिक घेतलेली आहे आणि समृद्धीने काय बनवले बघा, one plus one, one plus one किती उत्तर यायला पाहिजे होतं? टू. पण इथं काय झालं, मायनस सेवन आहे का करेक्ट आहे? नाही. चला ओके, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव समृद्धी. बघूया कोण हुशार आहे, जे सगळ्यात वेगळा विचार करू शकतोय तोच हा गेम जिंकेल. चला परी बेटा ये, बघूया परीला जमतंय का आता. परी बेटा रेडी? Okay start. चला परीने एक स्टिक घेतलेली आहे आणि परीचं काय उत्तर आले बघा आता, वन प्लस वन, एक मध्ये एक मिळवलं किती उत्तर येतं परी?
दोन.
पण तुझं किती आलं इथं?
एक.
एकच आलंय ना, ठीक आहे, पण तू छान प्रयत्न केला हा परी, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा, एक चान्स आहे तुझ्याकडे आदित्य. बघूया आता आदित्य कुठं ठेवतोय स्टिक. चला आदित्यने तर तिकडं बनवलंय, फोरच बनलाय आदित्य आहे ना, तो उलटा मला दिसतोय पण त्याच्याकडनं बरोबर आहे, आहे की नाही? One minus one minus four, पण हे पण काही बरोबर नाही. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. चला यानंतर येईल समर्थ. ये समर्थ बेटा, समर्थ रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया समर्थ कुठे ठेवतोय आता. एक चान्स आहे तुझ्याकडे. चला समर्थने काय केलंय मला तर काहीच कळलं नाही. समर्थ काय केलंय तूच सांग मला बाळा, काय केलंय? इथे बघ वन मायनस वन झालाय, पण हे काय आहे? झिरो बनवायचं होतं का तुला? झिरो बनवायचा होता? ठीक आहे चला, त्यांनी प्रयत्न केलाय पण काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, कोणती पण एक स्टिक हलवायची आहे आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे, हे चुकीचं आहे, है की नाही? बघूया, एकच चान्स आहे हा स्वानंदी. आपल्याला माहिती आहे की वन मायनस वन काय सेवन होत नाही, मग एकच स्टिक हलवायची आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे. बघूया आता स्वानंदीला जमतंय का. चला कुठे ठेवते स्वानंदी?
ओके, काय बनलंय स्वानंदी? काय आहे ते सांग मला.
Sir वन हे मायनस वन.
हां हां मायनस आणि काय पुढं?
पुढं काहीच नाही तिथे.
पुढं काहीच नाही. <laughs> वन मायनस वन, उत्तर किती यायला पाहिजे इथं? झिरो यायला पाहिजे ना, पण इथं आले का झिरो? स्वानंदीने काय सेवन लिहिण्याचा प्रयत्न केला का स्वानंदी? पण तरी पण उत्तर नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेवूयात. चला, याच्यानंतर येईल पंकज. चल पंकज बेटा, पंकज बेटा रेडी?
हो टीचर.
ओके पंकज, तुला गेम कळणार आहे ना? Okay start. एकच स्टिक हलवायची आहे आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे. थोडंसं डिफिकल्ट आहे, आहे ना डिफिकल्ट? इझी तर नाही, मग इझी दिल्यावर काय मजा आहे, है की नाही? आयुष्यामध्ये कसं सुख आणि दुःख दोन्ही पाहिजे, त्याच्याशिवाय आयुष्यात काही आनंद आहे का? नाही. ओके, त्यामुळंच थोडंसं डिफिकल्ट पाहिजे ना कधी कधी, मग ते सॉल्व केल्याचा जो आनंद आहे तो वेगळाच असतो, है की नाही? चला, विचार करतोय पंकज, है ना पंकज? एक स्टिक कोणती हलवली की समीकरण बरोबर होईल? चला, कोणती स्टिक हलवतोय पंकज बघूयात. ओके चला, एक स्टिक त्याने उचललेली आहे, बघूया त्याला जमतंय का. ओके, नाही, कुठं पण ठेवली तरी ती काय होणार आहे का बघ. हां ओके, बघा आता काय केले तू. Eleven minus one minus seven काय आलं? नाही म्हणलं. ओके चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. अनन्या बेटा रेडी?
हो टीचर.
स्टार्ट. चला, एकच चान्स आहे अनन्या तुझ्याकडे. थोडा वेगळा विचार करा रे सगळ्यांपेक्षा. सगळेजण तेच तेच स्टिक उचलतात ते, पण ती काय होत नाही. मग तुम्हाला कळलं पाहिजे की अरे ही स्टिक उचलून तर आन्सरच येणार नाही, मग आपण थोडासा वेगळा विचार केला पाहिजे ना. चला अनन्या कुठे ठेवतेस बघ स्टिक. चला अनन्याचा पण प्रयत्न होता झिरो बनवायचा आहे ना अनन्या, कळलं मला <laughs> तो झिरो तसा काही झिरो असतो का कधी?
हो टीचर.
नाही. चला ओके, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवून दे. यानंतर येईल भार्गवी. चला भार्गवी बेटा ready?
Yes teacher.
Okay start then. बघूया भार्गवीला जमतंय का आपण. इझी आहे रे, थोडासा वेगळा विचार करा फक्त. Nothing is impossible in this world. चला एक चान्सच, एकच आहे भार्गवी.
तिथंच ठेवली परत मी.
परत ठेवली का? ओके, आधी विचार करायचा की कोणती आपण उचलायची स्टिक.
हम्म. सगळ्यांना हात लावून बघते की ह्यानी होईल का, त्यानी होईल का. चल ओके, आता फायनली घे बाबा एक कोणती तरी स्टिक. हम्म, चला एक उचललेली आहे भार्गवीनी. अगं बाई घे ना आता एक कोणती तरी, ती पण नाही का? ओके हां घेतली, चल. हम्म, काय
काय बनवलं तेच कळलं
काहीच नाही कळलं आम्हाला, पण नाही कळलं, तुला पण नाही कळलं ना? <laughs> ठीक आहे चला ओके.
नाही.
ॲन्सर काय आलेलं नाही आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. चला आता मॉनिटर येईल आपली वीरलिंगमा. वीरू बघ, एकच स्टिक हलवायची आहे आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे. वन मायनस वन कधी सेवन येतं का? वन मायनस वन काय येतं?
One minus one zero.
Zero येतं. मग हे करेक्ट आहे का?
नाही.
नाही. मग तुला करेक्ट करायचंय. काय केल्यानंतर हे समीकरण बरोबर होईल बरं? विचार कर. एकच चान्स आहे फक्त, एक स्टिक हलवायची आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे. चला विचारात पडली आहे वीरलिंगमा, बघूया तिला जमतंय का. ओके चला एकच चान्स आहे वीरू. ओके काय केलं वीरू सांग तूच आता आम्हाला.
तिच्यावाला वन मायनस वन टू करायचे होते.
पण टू बनतील का इथे?
नाही.
नाही. आता तू बनवलंय वन प्लस वन, मग इथं किती यायला पाहिजे होतं? टू, पण इथे वनच येतोय. ठीक आहे ओके, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. यानंतर आपण स्मितला चान्स देऊया. चला स्मित बेटा रेडी?
येस.
ओके स्टार्ट बेटा. एकच चान्स आहे तुझ्याकडे स्मित. विचार करतोय स्मित आता. सगळ्यांपेक्षा वेगळा विचार कर की ज्यांनी कोणतीच ती स्टिक हलवली नाहीये ती स्टिक वापरण्याचा प्रयत्न कर. ओके कसं आलं उत्तर स्मित सांग.
ते मला ना सगळ्यांनी ही नव्हती ही नव्हती उचललेली ना याच्यामुळं.
ओके म्हणजे ती स्टिक कोणीच उचलली नव्हती आणि स्मितनी उचलली. बघूया काय उत्तर आले. One is equal to one is equal to one, म्हणजे हे अगदी बरोबर समीकरण तयार झालेलं आहे. व्हेरी गुड स्मित, त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
व्हेरी गुड अँड कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा. Winner of the game is okay, very good Smit.
me.
कसं जमलं तुला सांग बाळा.
कारण की दुसऱ्यांनी ती नव्हती उचललेली, मी उचलली आणि इथे ठेवली.
ओके आणि मग ते सॉल्व झालं. ओके सगळ्यांना समजलं कसं आलं?
हो.
Okay very good and once again congratulation and keep it up.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.